नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका पार पडून त्याचे निकालही समोर आलेत. त्यात भाजपच्या नेतृत्वातील महायुतीला राज्यात घवघवीत यशही मिळाले. काहींसाठी हे यश अभूतपूर्व तर काहींसाठी अनाकलनीय असे असले तरी राज्यातील जनतेस मात्र हे यश मान्य नसल्याचं समोर येतंय. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून म्हणजेच 1960च्या पासूनच सर्व निवडणुकांचा आढावा घेतला असता कोणत्याही पक्षाला किंवा युती आघाडीला एवढे मोठे यश मिळालेले नसल्यामुळे राजकीय पत्रकारांसहित विश्लेषकांना देखील बुचकुळ्यात टाकणारे हे यश म्हणता येईल. ज्यांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला त्या महाविकास आघाडीपैकी उद्धव ठाकरे यांची शिवसेना व काँग्रेसने हे निकाल मान्य करण्यास नकार दिला असून त्यांनी यात घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. उद्धव ठाकरे गटाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनातून याचे सुतोवाच केले आहे. हे जरी असले तरी राज्यातील बहुतांश जनता शरद पवारांच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होती. sharad pawar काय बोलणार, ते या निकालांकडे कसे पाहतात, काय ते देखील आपल्या मित्र पक्षातील नेत्यांच्या सुरात सूर मिसळणार का, याकडे सर्वांचेच लक्ष होते. आणि परवाच शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची प्रतिक्रिया महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडली. शरद पवारांनी माध्यमांच्या समोर राज्याच्या निकालासंदर्भात दिलेली प्रतिक्रिया फारच महत्त्वाची होती. त्यांनी बऱ्याच गोष्टींना हात घालत महायुतीचा विजय व महाविकास आघाडीचा पराभव मान्य केला. त्यांनी आपल्या मित्रपक्षांसारखे निवडणुकीत घोटाळा झालाय आणि हे निकाल आम्हाला मान्य नाही असे ते काहीही बोललेले नाहीत. त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमाने काम करण्याची गरज असल्याचे सांगितले. त्यासोबतच राजकारणात नवी पिढी घडवण्याची गरज असल्याचेही ते म्हणाले. याशिवाय मी घरात बसणार नाही आणि राजकारणातून निवृत्तही हे होणार नाही असेही ते त्यांनी या ठिकाणी ठणकावून सांगितले. खरं तर या निवडणुकीच्या प्रचारात त्यांच्या राजकारणातून निवृत्तीच्या चर्चांची सुरुवात ही मुळातच त्यांनी केली होती. मी संसदीय राजकारणातून निवृत्त होईन, परंतु निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्त होणार नाही असंही पवार युगेंद्र पवारांच्या प्रचारसभेत बारामतीत म्हणाले होते. परंतु त्यांनी कालच्या म्हणजे परवाच्या पत्रकार परिषदेत जी दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले त्यावर चर्चा करणे फारच महत्त्वाचे आहे. शरद पवारांनी पत्रकारांशी साधलेल्या संवादात थेट ईव्हीएम बाबतीत बोलण्यास नकार दिला. ते म्हणाले की मी अधिकृत माहिती मिळाल्याशिवाय ईव्हीएम वर बोलणार नाही. त्यांनी इशाऱ्यातूनच ईव्हीएम बद्दल संशय उपस्थित केले. दुसरीकडे त्यांच्या मित्रपक्षांनी या पराभवाचे खापर ईव्हीएम वर फोडत घोटाळ्याचे आरोप लावले आहेत.
मग जर मित्र पक्षच अशा पद्धतीने घोटाळ्याचे आरोप लावत असेल तर काय पवारांना ते आरोप चुकीचे वाटतात का? या प्रश्नापेक्षा पवारांचा आपल्याच मित्र पक्षांवर विश्वास नाही असा जास्त गंभीर प्रश्न मनात आल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊतांनी तर अगदी या कथित घोटाळ्याबाबत उघडपणे भूमिका घेतलेली असताना आघाडीतील वरिष्ठ नेते sharad pawar मात्र त्यांना अशा परिस्थितीत एकटे सोडत असल्याचे दिसते. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की गेल्या 10 वर्षांपासून ईव्हीएमच्या बाबतीत रणकंदन माजले असताना व राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये त्याची चर्चा सुरू असताना पवारांकडे त्या बाबतीत अधिकृत पुरावे नाहीत, माहिती नाही, हे एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष म्हणून पवारांचे अपयश नाही का? की पवारांकडे या बाबतीतली सर्व अधिकृत माहिती आहे आणि पवार ते जनतेसमोर मांडत नाहीत? आणि असेच जर असेल तर मग पवार जनतेपासून ती अधिकृत माहिती का लपवत आहेत असा दुसरा गंभीर प्रश्न उभा राहतो. ईव्हीएमचा वापर हा 2004च्या सार्वत्रिक व सर्वच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीपासून देशभर केला जाऊ लागला. 2004 व 2009च्या लोकसभा तसेच राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला चांगले यश मिळालेले आपण सर्वांनीच बघितलेले आहे. जर ईव्हीएम मध्ये कथित स्वरूपातील हा घोटाळा खरा मानला तर त्याचा फायदा सुरुवातीला काँग्रेस सोबत शरद पवारांनाही झालाय असं म्हणता येईल. आणि आता तसाच फायदा किंवा त्याही पेक्षा जास्त फायदा, मोठा फायदा हे भाजप घेत आहे असेही म्हणता येईल. त्यामुळेच पवार हे ईव्हीएमच्या कथित घोटाळ्यावर काहीच बोलत नसावेत. परंतु पवारांनी ईव्हीएम वर कधीच आक्षेप घेतले नाहीत असे मात्र झालेले नाही. अगदी बटन दाबलं घड्याळाचं आणि चिठ्ठी आली कमळाची या त्यांच्या विधानाने तर राज्यात चांगलीच खळबळ उडवून दिली होती. अगदी या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीआधी दिल्लीतील जंतर मंतरवरील भारत मुक्ती मोर्चा याने आयोजित केलेल्या ईव्हीएम विरोधी धरणे आंदोलनात पवार गेले होते आणि तिथे जाऊन त्यांनी ईव्हीएम वर आक्षेप देखील व्यक्त केला होता आणि कदाचितच त्याचाच फायदा त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात झाला असा प्रश्न, अशी चर्चा आता सर्वच समाज माध्यमांच्या द्वारे केली जात आहे. शरद पवारांनी त्यांच्या परवाच्या पत्रकार परिषदेत जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडला तो असा की आता राज्यात वैचारिक लढाईवर ते जोर देणार आहेत. शरद पवार हे गेल्या 5 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. ते फार कमी काळ सत्तेपासून दूर राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी सत्तेत असताना या वैचारिक लढाईला का मोठे केले नाही असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. ज्याप्रमाणे संघाच्या मुशीतून तयार झालेला भाजप हा हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणत्व पसरवण्याचे सातत्याने काम करत आलेला आहे, तसेच बहुजनवाद पसरवण्यासाठी sharad पवारांना कोणी रोखले होते? त्यांनी केवळ बोलण्यातच फुले शाहू आंबेडकर या महापुरुषांची नावे ठेवली, परंतु त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करून कार्यकर्त्यांची एक फळी निर्माण करण्याचे काम मात्र त्यांनी केलेले नाही.
sharad pawar किंवा काँग्रेसच्या तत्कालीन नेते मंडळींनी पुरोगामी विचार पसरवण्यासाठी कोणत्याच प्रकारचे काम केले नाही. राज्यातील परिघावर असलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काही प्रयत्न केलेले आहेत असंही दिसत नाही. भाजप आपल्या विचारांबद्दल, आपल्या उद्देशाबाबत अगदी स्पष्ट आहे. त्यांनी अशा अनेक योजना केंद्रात व राज्यात राबवल्या आहेत ज्या त्यांच्या नेत्यांच्या नावाने सुरू केल्या आहेत. त्यांनी ब्राह्मणशाहीच्या वाढीसाठी काम करणाऱ्या त्यांच्या नेत्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सत्तेचा योग्य तो वापर केला. या उलट स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसने अशा पद्धतीचे काम केल्याचे दिसत नाही. 2014 साली सत्तेत आलेल्या भाजपने बाबासाहेब पुरंदरे यांना राज्यातील जनतेचा विरोध न जुमानता महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दिला. त्यानंतर सत्तेत आलेल्या महाविकास आघाडीने मात्र बहुजनवादाचे प्रेरणास्थान असणाऱ्या डॉक्टर आ ह साळुंखे सरांना हा पुरस्कार दिला नाही. याचे कारण काय? यावर महाविकास आघाडीतील नेते आणि विशेष करून sharad pawar बोलणार का? एकनाथ शिंदे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी नानासाहेब धर्माधिकारी यांना राज्याचा सर्वोच्च पुरस्कार म्हणजेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. यातून हेच दिसते की महायुतीतील नेते त्यांच्या विचारांप्रती किती प्रामाणिक, सजग आणि कार्यशील आहेत. शरद पवारांवर हा देखील आरोप होत आलेला आहे की त्यांनी आंबेडकरवादी नेते संपवण्याचे काम केले. दुसरीकडे फुले शाहू आंबेडकरांचे नाव त्यांनी फक्त भाषणापुरते ठेवले आहे आणि आता पवार साहेब राज्यातील वैचारिक लढाईला जोर लावणार आहेत असे म्हणत आहेत. यात ते किती खरे उतरतात हे पाहण्यासारखे आहेच. शिवाय निवडणुकीच्या प्रचारात ज्या प्रमुख मुद्द्यांचा समावेश करण्याची गरज होती, ज्यावर भर देण्याची गरज होती, ते मुद्देच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतले नाहीत. महायुतीच्या प्रचारासाठी आलेल्या भाजपच्या केंद्रीय स्तरावरील नेत्यांनी राज्यात प्रचाराचा एक टोन सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यात काही काही अंशी ते यशस्वीही झाले. त्यात उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है ची मोठी भूमिका राहिली. राष्ट्रीय नेत्यांच्या घोषणांना राज्यातील नेत्यांनी उचलून धरले व त्या मुद्द्यांनी प्रचाराच्या शेवटच्या काही दिवसात जोर पकडला. तसा प्रचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला नाही. त्यांच्यासाठी राहुल गांधी प्रचारात उतरले व त्यांनी जातनिहाय जनगणना, संविधान असे काही मुद्दे राज्याच्या केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्यातील नेत्यांनी त्यांना साथ दिली नाही. त्यामुळे त्यांचे मुद्दे समाजात गेलेच नाहीत. त्याचा परिणाम असा झाला की महायुतीच्या प्रचाराला शह देण्यात महाविकास आघाडी पूर्णपणे अपयशी ठरली. ज्या मुद्द्यांना आधार बनवून इंडिया ब्लॉकने लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली होती व ज्याचा फायदा राज्यात महाविकास आघाडीला झाला होता, त्या मुद्द्यांवर जोर देण्याऐवजी त्यांनी ते मुद्दे सोयीस्करपणे बाजूला ठेवले. त्याचा चांगलाच फटका त्यांना विधानसभेत बसला व त्यामुळे कदाचित आता sharad pawar हे वैचारिक लढाईला मोठा जोर लावणार असल्याचे म्हणत असावेत, अशा प्रतिक्रिया आता समाजात उमटत आहेत.